हदगाव हिमायतनगर तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे हजारो हेक्टर जमिनीतील पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य महिला काँग्रेस कमिटीच्या महिला आघाडीच्या नांदेड प्रभारी जिल्हाध्यक्ष डॉक्टर रेखा चव्हाण यांनी हिमायतनगर येथील तहसीलदार यांना एक लेखी निवेदन देऊन शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्याची मागणी केली आहे. केवळ घोषणाबाजी करून हे सरकार वेळकाढूपणा करत आहे असा आरोप करत हिमायतनगर मतदारसंघातील नुकसानग्रस्त भागातील पाहणी करत शेतकरी ऐन सणासुदीच्या दिवसात मोठ्या संकटात सापडला आहे. त्यामुळे मी मागील 3 दिवसात 24 गावांना भेटी दिल्या, त्यात शेतीचे प्रचंड नुकसान झाल्याचं दिसून आलंय. त्यामुळे महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी या संदर्भात ठोस निर्णय घेऊन हदगाव हिमायतनगर तालुका ओला दुष्काळ जाहीर करून येथील शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 आर्थिक मदत द्यावी अशी मागणी काँग्रेस कमिटीच्या प्रदेश उपाध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य महिला काँग्रेस कमिटीच्या महिला आघाडीच्या नांदेड प्रभारी जिल्हाध्यक्ष डॉक्टर रेखा चव्हाण यांनी हिमायतनगर येथील तहसीलदार यांना शेतकऱ्यांसह निवेदन देऊन केले आहे. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon, Nanded.
10 दिवसापासून जी अतिपर्जन्यवृष्टी झाली आणि नद्या नाल्यांना सगळीकडे पूर आले, सगळ्या शेतकऱ्यांचं या ठिकाणी 100% नुकसान झालेलं आहे. तर आज तहसीलदार मॅडमला बऱ्याच गावातल्या प्रतिनिधींनी येऊन आम्ही एक सगळ्यांवर एक निवेदन दिलं की हेक्टरी 50,000चं अनुदान या शेतकऱ्यांना द्यावं. दुसरं की जी काही आणेवारी तुमची निघते ती आणेवारी ही योग्य निकष लावून त्यांनी करावी, की जेणेकरून आमचं उद्याचं जे विमा काही जे मिळणार आहे मावेजा त्याच्या ते बाधित होऊ नये. दुसरं असं आहे की त्यांचं जो गेल्या वर्षीचा विमा आहे हा तात्काळ द्यावा, कारण आज आपण म्हणतो की यांनी आश्वासन तर दिलं की बाबा आम्ही सरसकट देऊ, पण फक्त आश्वासनच आहे. आज 10 दिवस आहे, कुठलंही लेखी स्वरूपामध्ये त्यांच्या तहसीलदारांच्या ऑफिसमध्ये कुठलंही सरकारचं त्या ठिकाणी कागद आलेला नाही, कुठला GR आलेला नाही आहे. म्हणजे आज शेतकरी एवढ्या इमर्जन्सीमध्ये एवढं मोठं संकट त्याच्यावर आहे, आज आहे नाही तो पैसा शेतकऱ्यांनी त्या शेतामध्ये टाकलेला आहे. अशा वेळी लगेचच्या लगेच काहीतरी मदत करणं अत्यंत गरजेचं आहे. ही बाब आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिली आणि लवकरात लवकर म्हणजे शासनावर दबाव वाढण्यासाठी की लवकरात लवकर शासनानं काहीतरी जाहीर करावं शेतकऱ्यांच्या बाबतीत. तसेच ज्या ज्या गावामध्ये काही लोक असे आहेत की नदीच्या किनारी आहेत, सरसकट तर द्यायलाच पाहिजे, पण नदीच्या किनारी जे लोक आहेत त्यांचं शेत आज पूर्ण खरडून गेलं आहे, सोयाबीन सडलंय, त्याचा वास येतोय आज. म्हणजे अशा लोकांची ही जमीन पुन्हा पिकाऊ पण नाही राहत. यांच्यासाठी काही विशेष पॅकेज देता येईल का, यासाठी सुद्धा आम्ही त्यांना त्या ठिकाणी मागणी केलेली आहे.